घे पिऊन, घे पिऊन, चाल चाल. ते आहे नाही. कुठे पाणी पिऊ राहिले ते आई, ते एक वाजलं तरी पाणी प्याय नाही. काय गावडे आहे बुवा. चाल हट.
बया, काही पाणी पाजू राहिले.
चाल चाल पी. काय तिला काय झालं काय नाही, ही पिऊ राहिली. चला आता तुला समोर ठेव पण ती आता. काय मालक येईल परत बोलल.
नाना काय रे, झाला का
सख्या हा.
सख्यो? काय करू राहिलाय?
काय पाणी पाहिजे ना आता गाईला, दुपार झाली.
म्हणजे आताची पाणी पाजू राहिला काय?
एक वाजला अजून ती पेटी कुठे काय?
मग एखादी नाही प्यारा, पण इकडे दुसरा पाच ना.
हा, लगेच दाखवतो त्यांना.
काय एकलाच पाहिजे बसलाय का वाचत?
नाही, आता ते एक एक पाहावं लागत.
तिकडे गोड्याला पाणी पाजलंय का?
नाही नाही, त्याला गोड्याला दाखवतो.
त्या गोऱ्याला
गोऱ्याला दाखवतो.
शेण माग वाढायचं राहिले हा?
हा, घेतो घेतो वरून लगेच.
आईला तू तर काय मला नाही वाटत. एक वाजत काय झोपेल होता का रे?
गावात गेलो होतो थोडा फिरायला.
काय घालता, काय घालता का तू?
हा, तिकडे ते शिरप्यानं बोलवलं होतं.
काय शेत काय अटकेलं होतं का?
हा,
हा?
काम होतं थोडं.
अच्छा, काम सोडून जायचं नाही कुठे तुला सांगत हा?
ते सकाळी थंडीचे पिती नाही म्हणलं पाणी.
हा, घे इकडे ते आणि तिकडे गोड्याला चाल.
हा
पाणी बरं का?
हा.
त्यांच्या पुढे जाऊ लागतं त्या मालिक.
ये. काय
ठेव ना पाणी, ठेव ना त्याला.
त्याला पाणी आणतो मी बरं का.
बरं मी काय म्हणतोय,
आलो आलो, एक मिनिटात पाणी आणतो त्याला.
त्याला ये लावा खुराक दिलता का?
हा, खुराक द्यायची आहे ना आता.
खुराक दिलता का त्याला? शेंगदाणे दे आता, शेंगदाणे.
हा, शेंगदाणे.
हरभऱ्याचं पोतं आणून टाकलं बाय घरात, आणि त्याला हरभरे दे.
बर बर बर. हा,
आणि उद्या खेळायला जायचं आपल्याला. हा?
पुढे कोणती जत्रा आहे उद्या?
उद्या आहे जत्रा, तुला काय करायचे?
हा
मग गोऱ्याला पाहिजे ठेव ठेव जरा, त्याला पिठाचा उंडा दे, सब्जी ठेव.
हा, त्याला संध्याकाळी देऊ ना.
हा हा.
हा
का काय कराल तुम्ही इकडं?
अरे ये यार, पाहिजे हे गडी आपले सखे. आता हे जनावर पाहिजे पाहिजे गोडे ताण्याला कवाच.
ते आलेच का वा? एक वाजता आले आज.
हा
तर
आज काय घरी
गुतला काय आहे?
घरी कार्यक्रम होता काय कोण आज त्यांचा?
काय माहिती काय काय का कार्यक्रम करून आलाय का काय?
इकडं वा तुम्ही, ते गोरा जरा दिसत
हा,
थोडं लांब आहे भाऊ मारी.
काय नाही, मला नाही माहिती, ओळखीचं आहे ते.
नाही ना? हा, पेव दे, पेव दे.
बर का?
वाईट आहे.
हा.
त्यांना म्हणा काम करत असलं टायमावर यायचा.
ए बरं का सख्या, एवढं पुढं तुला सांगतो, 7लाच माझे 1,500 मला.
हा.
ते गोडा केवढ्याच आहे माहिती का?
7ला नाही, 8ला येईल भाऊ मी.
गोडा केवढ्याच आहे?
गोडा बी मी तो 1 लाखाला गोडा आणले.
आणि मग त्याला जर एक वाजलं पाणी नाही पाजला तो
बर.
हा.
कसा होईल?
हा, नाही नाही, आज लेट झालो थंडीमुळे थोडंसं, म्हणलं जाऊ प्या.
हा. कुठं थंडी पडली हो?
मग
त्याच्या त्या माशा बसायच्या, माशा जट्यात आणि पुसून काढ त्याला व्यवस्थित.
हा, बर बर, धुवून काढितो चांगला.
हा. हा, शॅम्पू घे.
हा.
शॅम्पू दोन तू काढ.
चालेल चालेल, लगेच.
लग्नाची मिरवणूक काढायची त्या गोड्याला सांग.
आणि उद्या आहे ना, अशी एक नंबर गाडी झाली पाहिजे.
हा,
मग
एक नंबर सांगा ना.
मोठी गाडी धरतो खेळायला त्याला.
बर बर बर.
हा.
हा
हा. आज चांगलं दोन दोन ठेव व्यवस्थित.
हा, चालेल चालेल.
गोडा लय भारी पण आहे ना.
आता लगेच चारा टाकून देतो थोडा थोडा.
गोडा म्हणजे काय आहे, बाहेर पार केला गोडा आणले मग.
पाहतो पहा ना किती भारी. त्याचा चेहरा बी लय भारी हो.
हा, तू बसून पाहते त्याच्यावर.
नाही का बाई, मला बी वाटत.
अगं बस.
नको नको, तुम्ही बसा ना.
मग काय घास घुस आणून कापून टाकी ना त्याला आता.
मी काय केलं, तुम्ही घोड्यावर बसा रे एकदा.
कोण मी?
हा.
अरे मला ते उडी मारते येत नाही त्याच्यावर.
मी बसी ना तुम्हाला असं धरून, असं धरीन मी.
कसं काय? हा, करेल मला उलट नको.
हा. हे असं आहे तुमचं पण गोडा पहा ना गोडा म्हणजे काय?
त्याचं नाव श्यामा आहे बरं का. श्यामा नाव त्याचं.
हाय श्यामा.
हा, श्यामा. हा.
ते बघ, हा म्हणतात.
सारखं माकच पाहिजे पाहिजे का ते?
अच्छा.
हे बा, कोणतं आणलं हे? थोडं थोडं टाकीतो.
हा, टाक बस त्याला.
हे पाल लई उघड आहे ना इथं पडलं.
हा, नाही बरोबर आहे. हा, टाक.
या अशी एवढी उगाळ नाही पडून द्यायची नाही का?
हा ना.
हा, नाही नाही, टाक तिकडे काय नाही, टाक.
लय नाश करते बरं का चारा पाणी आपल्याला नंतर आहे ना इकत आणावं लागेल.
हा आहे भाऊ, जसं जसं लागत तसं टाकी जा बरं का.
हा, थोडा थोडा टाकीतो त्याच्याकरता.
हा, उघड पडत टाकू नको त्यांना.
हे.
आणि तिकडे रिकामटे जनावरे झाले त्यांच्या नको ते विचार करू. पहिलं गोड मेन मला.
पायल कुठे गेले आज?
बर बर.
पाहिलं असेल कुठं ते झोपेल नाही त्याला ते पाहत असेल कुठे जायचं.
तिचा पत्ता नाही राहत बरं का.
हा, ते असं काय आता कोणा कोणा जाईल तू?
तुम्ही ध्यान ठेवायचं जरा. काय गाडीवर ध्यान ठेवायचं काही गरज आहे का?
हा.
आणि कुठे गेलती का?
कुठं नाही, घरीच कामावर होते.
मला तर काही दिसली नाही घरी. नक्की तिच्याकडे गेले असं ना अर्चनाकडे.
हा, थोडं काम होतं तिच्याकडे मग.
हा, पाहिलं का म्हणती घरात होती.
हा ना, कुठं कामाला बोलत राहते बरं तू?
हा.
मग तुम्हाला काय सांगायचं, सगळं सांगायचं का?
हा ना.
लय सबर सबर करायला लागली आता.
ए, तुझी एक पडते ना, जमून टाकू कुठेतरी आणि देव काढू.
हा, तेच करायला.
शाळा शिकू द्या ना तिला, जाऊ द्या ना.
का काय आलं शिकितो?
हा गडी आपला.
बरं आहे.
गेली एखाद्या मागे निघून, मग परत परत तू म्हणशील गेली बाबाची पोर निघून.
हा गडीच आहे ना.
हा.
अहो, नाही जाणार, नाही जाणार,
हा.
काय नाही जाणार म्हणजे काय?
नाही नाही.
नाही जाणार.
भाऊ, तू चारा पाणी करा आम्हाला नको आताच.
तू उद्योग नको करू शिकू आम्हाला.
तुमची इज्जत नाही घालणार मी.
हा.
मी तुम्हाला म्हणलं ते यंदा घोडा नका घेऊ, हिचं लग्न करा.
राहू दे बाई गोडे, मला हाऊस आहे गोड्याची, बैल घेतलाय मस्त.
पोरगे जाय ना का घोडा माग, मग कळंन का?
कस काय रे?
मग
नाही हो दादा, मी जाणार नाही, मला शिकू द्या, माझी हाऊस होऊ द्या.
हे.
हा, तुला कवर शिकायचं आता.
मग चाल आम्ही घरी चहा पाणी करा या मग लवकर.
या.
हा, चल द्या कामाला लावून एकदा.
हा, चहा पाणी येतो. हा. ऐ, चारा झाला का?
चल गं बाहेर.
हा, चारा झाला सगळं, पाणी पाजले, चारा झाला.
हा हा.
असं.
आता काय कर, हे शेणको सांको माग वड.
हा.
हा?
बर बर, हा.
आणि त्यांच्या पाणी टाक. हा, मग आता मी जाऊ का?
चालेल चालेल, लगेच. हा.
येतो.
मी थोडं बाहेर चाललो बरं का.
जा जा, कुठे चालली?
तू जेवलाय का?
नाही नाही, आता जेवतो ना.
हा, तू जेवण करून घे.
हा.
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 आयला मालक लय अवघड आहे. असा मालक तर पार कोंड्या मागच उभा राहतो हा सारखा नुसता. शिरक्या बरा त्या आयला हा बाबूराव लय अवघड माणूस आहे.
काय काय बडबड करतोय?
हे गावडी नीट उभी राहती नाही या. हे.
हा, माग पुढे होते त्या.
गाव.
या आवडी आहे.
चबा. काय नव्हती, आता चार पाच गाई गोर घोडं आणलं त्याच्यात आई. हा?
तुला काय ऐकतं घालू का मी? तुला काही काम नको का?
काय एवढे ढोर आणत्या?
आणि बघ.
अहो एखादी गायची व्हायची ते घोड्याचं काय आहे आता सांग.
अरे भाऊ, तुझा शेतीला जोडधंदा बरा आहे, जायचा दूध.
हा.
ए भाऊ, अरे तू मालक आहे का मी मालक आहे?
काम करावं लागत ना मला इथं.
मग काम करायला तर मग इकडं वाय नारळी ठेव का आपल्या?
बरं हे करायचं, पुन्हा शेतीत पाणी पाहायचं, हे पाहायचं.
मग तुला काय बसायची पैसे देऊ का मी?
हा.
हा?
मग आता त्याच्यामुळं आज कामाचं लेट झालं ना आज.
अरे मग मला काय घ्यायचं का काय नाही नाही मी ठरवील ना.
हा.
मी आता उद्या हत्ती आणील.
हा ना, पण आता हे गाईचं दिवसभर पाहू का ते पाणी पाहू?
हा टपक्यात जरा आवरून घे.
एक बाई जाते का जोडी मला?
हा?
ती गाईचं हे पाहत आहे पाणी, चारा पाणी, चेन शेणकूर.
बाई?
हा.
तवाली बाई काय झाली?
ती नाही येणार कामाला.
मग तीच आण ना माक कामाला.
नाही नाही, ती नाही येत. किंमत तरी झाली एखादी नवतरणी घ्या मला हाताखाली.
नव्हता रे.
मग इकडे काम किती आहे? हा.
काय आता अवघड तवाला तर.
काय?
आता बाय बाय बायको कधी तुला दिसते काम करताना?
अहो नवतरणी बाई असली मग रपारप काम करील, मला लय त्रास नाही होणार.
हा का?
हा, मिळून करी जाऊ.
हा का?
हा.
तुला आता बाईचे काय करायचं रे?
नाही नाही, पाहिजे इकडे हे आता एवढे ढोरं, हे थोडे एक ढोरं.
काही नाही, आता दोन चार गाय घेतल्या काय की मग तुला बाई पाहतो एखादी.
हा. नाही नाही, पुढच्या आठवड्यात गाय पाहिजे, नाही तर मी कामावर निघून जाईन.
निघून जायचे.
हा.
बरं पाहत बाबा, त्या आईला लय डोक्याला ताण दिला तो.
हा.
काम झालं बाबा.
हा. कसं आहे, काम बिम झालं का आम्हाला टाइमपास, त्या तिकडे झाडाखाली बसू आम्ही आंब्याच्या सोबत असलो, सगळं होतं, काम होतं, सगळं काम उरकत ना झटपट.
हा, बाई लागतच बा.
हा.
म्हणजे तुला बाई काही जमतच नाही बा.
नाही ना, मग जोडी असल्यावर फरक पडतो.
हा बरं.
शिरपेकडे दोन बाय होत्या हाताखाली माझ्या, ते आणि मी बरोबरच करायचो आम्ही.
सगळंच करायचे का?
हा संगत.
का? अहो, चालेल ना घरी.
अगं तो काय म्हणतो पाहिलं का?
काय?
तो तो एखादी बाई द्या म्हणतो बा आता खाली.
बाई?
हा.
कायला?
मग आता हे
करू लागायला.
काय
काम.
काम धंदा
मग यात काय काम नाही होत का?
एवढं काम चपल का मला? हे शेणकूर, गाई चारा, पुन्हा शेतीचं पाणी भरायचं.
गडी बदलून टाका नसेल काम होत.
हा.
हा.
त्या जाक झाल्या का हात जाका जुल्या.
हा, दाखवून दिलं.
हा?
आपण आता का हे शिरपेकडे दोनच गाई होत्या तरी दोन बाय होत्या तिथं.
आमच्याकडे काय नव्हतं भाऊ, तुझ्याकडे पाहूनच एवढ्या गाई वासरं आणले.
हा.
तो म्हणून घेतलाय भाऊ, गाई नाही तुम्ही घेत नव्हतो.
मग मी गाई पाहिल, मळ्यात नाही पाहायचो पाण्याकडे.
आम्ही नसतो सांभाळ.
हा काय?
हा.
जाऊ दे, चालेल, त्याचं त्याचं काम करीन तो.
बर तो तो कर बाबा, मग नंतर
हा.
चला भाकर भाकर नाही खाल्ली सकाळी, तब्येत बारीक झाली फार.
पाहू. चल.
चला कनी, हा गेला मालक निघून आता घरी. मी आता घेतो इड झोपून या सावली. जाऊ द्या मग. ऐ पुरं थांब. यायला आता गेला मालक, आता काय नाही. आता बस मस्त बसलो आता झाडा आंब्याच्या खाली झाडाच्या. काय आज सांग नाही तर नको सांगू बाबा बाया. आता आरामशीर आता काय करतो, झोपून घेतो इथं. सगळं काम करून घेतो. सकाळपासून मी उभा राहतो रात्री 8 वाजेपर्यंत आणि पगार द्यायचे बोंबा बोंब. बाजार आला का पगार नाही, अशी गंमत घ्यायची. याला आहे ना आता चांगला टांकीतोच काम होतो. 2-4 दिवस राहील आणि जाईल निघून काम.